चला, नवरात्रीच्या उपवासासाठी कमी वेळेत होणारे झटपट फक्त दहा मिनिटात तयार एकदम मस्त असे चविष्ट आणि त्याचबरोबर कुरकुरीत असे तीन प्रकारचे पदार्थ आपण पाहणार आहोत. पटकन होतात. चला तर मग सुरुवात करूया. त्या सर्वात अगोदर पाहूया पहिला पदार्थ कोणता आहे. तर सर्वात अगोदरचा पहिला पदार्थ म्हणजे उपवासाचा डोसा आहे. तर त्यासाठी नाही ते मी एक वाटी वरई एका पातेल्यात टाकून घेतली. त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे आणि याला थोड्या वेळ भिजत ठेवायची. व्हिडिओला काय झाले काय माहीत नाही, मध्ये मध्ये तो स्टॉप होत आहे. आता याला मी थोड्या वेळ भिजत ठेवणार आहे, साधारणतः पाच ते दहा मिनटं. तर सर्वात अगोदर इथे उपवासाची आपण भाजी बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी ना मी कढईमध्ये थोडंसं तूप टाकलं आणि त्यामध्ये थोडेसे लाल मसाला टाकून घेतला आहे. बटाटे इथे उकडून घेतले होते, उकडलेले बटाटे बारीक असे चिरून घेतलेत आणि बटाटे यामध्ये टाकून याला छान व्यवस्थितपणे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. यामध्ये तुम्ही थोडीशी साखरसुद्धा टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. त्याचबरोबर थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकून घ्यायचा, म्हणजे चव छान येते. भाजी तयार आहे. तर कढईतून भाजी बाजूला काढून घेऊया. आता जी भगर भिजवत ठेवली होती त्याला वरई देखील सुद्धा म्हटलं जातं, ती यामध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायची आणि त्यामध्ये थोडं पाणी टाकून याला बारीक असं फिरून घ्यायचं. यामध्ये वरई कसली शिल्लक ठेवायची नाही, एकदम बारीक याला पेस्ट तयार करून घ्यायची. बघा बारीक पेस्ट झाली. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि थोड्याशा मिरच्या, इथे बटाट्याचा किस तयार करून घेतला कच्च्याच बटाट्याचा, हा यामध्ये टाकून घ्यायचा. थोडंसं पाणी टाकायचं आणि परत मिक्सरला बारीक फिरून घ्यायचं. ते फिरून घेतलेलं मिश्रण या बॅटरमध्ये ओतून घ्यायचं आणि याला व्यवस्थितपणे मिक्स करायचं. चवीपुरतं मीठ पण यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. थोडीशी साखर पण तुम्ही घालू शकता. साखर टाकल्यामुळे डोशाला चव खूप छान येते, पण मी टाकलेली नाही. तर लगेच तवा घ्यायचा, तव्यावर थोडंसं तूप टाकून छानपैकी पसरून घ्यायचं आणि लगेच हे डोशाचे बॅटर यावर टाकून मस्तपैकी डोसा बनवून घ्यायचा आणि छान खरपूस कलर येईपर्यंत त्याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे. चला तर मग मस्तपैकी ते आपला वरईचा डोसा बनवून तयार आहे. चला मग लगेच ताट करून घेऊया वरईचा डोसा आणि मस्तपैकी बटाट्याची भाजी. आता पाहूया दुसरा प्रकार उपवासाचा. तर हा प्रकार तर खरंच खूप छान आहे. एकदा खाल्ला ना तर तुम्ही परत परत बनवून खाल, एकदम मस्त आणि एकदम नवीन प्रकारचा. तर तो बनवण्यासाठी ना ते एक कच्चा बटाटा मी अगोदर छान असा किसून घेतला, तो पाण्यामध्ये टाकला जेणेकरून काळा पडणार नाही. अर्धी वाटीला कमी इथे मी साबुदाणा घेतला आहे, म्हणजेच पाव वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी भगर घेतली आणि मिक्सरला बारीक अशी दळून घ्यायची. बारीक करायचं, यामध्ये साबुदाणा वरई कसलंही ठेवता कामा नये. बारीक याला असं मिक्सरला फिरून घेतलं, त्या प्लेटमध्ये काढून घेतलं. कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये थोडेसे जिरे, उपवासाला बरेच जण जिरे खातात तर तुम्ही टाकू शकता. आणि यामध्ये मी मिरची टाकली बारीक चिरून. आता इथे आपल्याला पाणी टाकायचं आहे तीन वाट्या. आपण इथे साबुदाणा घेतला आहे अर्धी वाटीला कमी, म्हणजे पाव वाटी साबुदाणा अर्धी वाटी भगर घेतली ना, त्यामुळे इथे आपल्याला तीन वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण वरई आणि साबुदाणा घेतला आहे त्याच वाटीने टाकायचं.
चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी साखर टाकायची आणि याला छानपैकी उकळी काढून घ्यायची. तर हे पाण्याला उकळी आली की लगेच यामध्ये आपण सर्वात अगोदर बटाटा किसून घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. बटाटा अगोदर या पाण्यामध्ये ना छान व्यवस्थितपैकी शिजून घ्यायचा आहे. जास्तही शिजवायची गरज नाही, थोडासा अर्धवट शिजला की लगेच आपण जे साबुदाणा आणि वरईचं मिश्रण मिक्सरला फिरून घेतलं होतं ना ते यामध्ये घालून घ्यायचं आणि याला पाण्यामध्ये उकळी आली की टाकून द्यायचं. तर हे पाण्यामध्ये टाकल्यानंतर याच्या गाठी होतात, तर तुम्ही काय करा, एका चमच्याच्या साहाय्याने किंवा विस्काच्या साहाय्याने याच्या गाठी फोडून घ्यायच्यात. गाठी फुटल्या की मिश्रण अशा पद्धतीने होतं थोडंसं पातळ, पण नंतर जसं जसं शिजत जातं ना तसं तसं याला छानपैकी असा घट्टसरपणा येतो आणि पूर्णपणे कढईसुद्धा या बॅटरला सोडून देते. तर बघा कढईला कसलंही चिटकत नाही, एकदम व्यवस्थितपणे हे तयार झालं. आता यावर झाकण ठेवायचं पाच मिनिटं आणि याला छान वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपण ना याच्यासाठी चटणी बनवून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मी एक मिरची टाकून घेत आहे आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर पण टाकणार आहे. बरेच जण उपवासाला कोथिंबीर कुठे कुठे खातात, कुठे कुठे खात नाहीत. कोथिंबीर टाकली, थोडासा खोबऱ्याचा किस टाकला आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घालायची. वाटल्यास तर दह्याची सुद्धा देखील तुम्ही इथे चटणी करू शकता किंवा यामध्ये डायरेक्ट दहीसुद्धा ॲड करू शकता, पण इथे खोबरं टाकलं आहे त्यामुळे दही ॲड केलं नाही. पाणी टाकायचं आणि छान मिक्सरला फिरून घ्यायचं. एका वाटीमध्ये मी चटणी बाजूला काढून घेतली, त्याला तडका देत आहे वरतून. त्यामध्ये तेल आणि मोहरी, त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता पण यामध्ये टाकून मी याला तडका देऊन घेतला आहे. मस्तपैकी ती आपली चटणी बनवून तयार आहे. तर जे मिश्रण आपण झाकून ठेवलं होतं ते मी कढईतून बाजूला काढून घेतलं आणि याला अगोदर हाताने छान व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वाटत असेल ते थोडंसं हाताला चिटकत आहे तर त्याला मी थोडंसं तूप लावायचं. तर तूप लावल्याने नाही हाताला देखील चिटकत नाही आणि खाली प्लेटला किंवा ताटाला पण चिटकत नाही. एकदम व्यवस्थितपणे याला मळून घ्यायचं. तर हे बघा मळले. आता लगेच याचे आपण छोटे छोटे पेढे आकाराचे गोळे तयार करून घेणार आहोत आणि ज्या पद्धतीने आपण मेंदूवडे करतो ना सेम त्याच पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. खरंच एक नंबर रेसिपी आहे. मी ना जेव्हा फर्स्ट टाईम ही ट्राय केली होती ना तर खरंच मी साबुदाणा त्याचबरोबर sabudana vada खायचंसुद्धा सोडून दिलं आहे आणि हेच मी दरवेळीस उपवासाला बनवते. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच बनवून बघा, खरंच खूप छान आणि मस्त आहे. कमी वेळेत तयार होते, जास्त वेळ पण लागत नाही. बघा एक एक करून सगळे मी इथे बनवून घेतलेत आणि लगेच आता इथे तेलामध्ये किंवा तुपामध्ये तुम्ही हे तळू शकता. तर इथे मी तेलामध्ये तळत आहे. एक एक करून तेलामध्ये सगळं टाकून घ्यायचं आणि मस्त असं कमी गॅसवर याला छान लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. खरंच एक नंबर, काय सांगू तुम्हाला. आता तुम्ही ज्या पद जेव्हा करून बघाल ना रेसिपी आणि करून खाऊन बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की किती यम्मी आहे. दोन्ही बाजूने छान व्यवस्थितपैकी याला आपण तळून घेणार आहोत. असा लालसर कलर येईपर्यंत तळून घ्यायचं म्हणजे छान क्रिस्पी लागतं खायला. तर खरंच एकदम असं कुरकुरीत लागतं. ज्या पद्धतीने आपण उडदाच्या डाळीचे मेंदूवडे बनवतो ना त्यापेक्षाही दुपटीने हे खायला भारी लागतं. तुम्ही नक्कीच उपवासाला करू शकता. बरेच जण उपवासाला खिचडी, साबुदाणा वडा आणि वरई भात खाऊनसुद्धा कंटाळा येतो, तर हे उपवासाला नक्कीच बनवून खाऊ शकता किंवा आधीमध्ये सुद्धा तुम्हाला खायचं असेल तेव्हासुद्धा बनवून खाऊ शकता. बघा सगळे इथे मी हे वडे तळून घेतलेत आणि मस्तपैकी या चटणीसोबत खाण्यासाठी खरंच एक नंबर लागतात. एकदा नक्कीच बनवून बघा.
आता आपण पाहूया आपली तिसऱ्या प्रकारची रेसिपी. ती खूप सोपी आहे, झटपट आहे, पटकन होते आणि खायलासुद्धा खूपच यम्मी आहे. तर इथे घेतलेला आहे मी भिजत ठेवलेला साबुदाणा. दोन ते तीन तास साबुदाणा भिजत ठेवला होता, तो एका कटोऱ्यामध्ये मी काढून घेत आहे. त्याला अगोदर थोडासा हाताने चुरगळून घ्यायचं, म्हणजे ते थोडासा असा बारीक होतो. नाही घेतलं चुरगळून तरी काही हरकत नाही. आता यामध्ये उकडलेला बटाटा टाकून घेतला आहे, साधारणतः दोन बटाटे टाकलेत. थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला म्हणजे अर्धी वाटी मिरची टाकली. यामध्ये तुम्ही तिखट टाकायचं असेल तर तिखट पण टाकू शकता. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं, जिरे किंवा कोथिंबीर टाकायची असेल ते देखील टाकू शकता. मिक्स करायचं आणि लगेच याचे आपण छोटे छोटे पेढ्या आकारासारखे इथे गोळे तयार करून घेणार आहोत. तर एक गोळा मी तयार करून घेतला आणि यामध्ये मला थोडंसं तिखट टाकायचं होतं, त्यामुळे मी थोडीशी लाल मिरची पावडर टाकून याला मिक्स केलं आणि परत त्याचे छोटे छोटे आकाराचे गोळे तयार करून घेतले.
याच मिश्रणापासून ना तुम्ही थालीपीठ देखील बनवू शकता. याचासुद्धा मी थालीपीठचा व्हिडिओ उपवासाचा अपलोड केला आहे, नसेल बघितला तर नक्कीच जाऊन बघा. आणि सगळे इथे मी याचे गोल गोल आकारामध्ये गोळे बनवून घेतले. अप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तूप टाकलं आणि सगळे गोळे यामध्ये टाकून घ्यायचे. मस्तपैकी कमी गॅसवर आपल्याला छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि नंतर पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही पाहू शकता ज्या पद्धतीने आपण आप्पे बनवतो सेम त्याच पद्धतीचे हे तयार होतात.
भिजवलेला साबुदाणा आपण वापर केला आहे, त्यामुळे एकदम असे टम फुलले जातात आणि खायला तर एकदम असे कुरकुरीत लागतात. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा याच्यासोबत एखादी चटणीसुद्धा बनवू शकता, पण दह्यासोबत खाण्यासाठी तितके छान देखील लागतात. कसे वाटले रेसिपीज या तीन प्रकारच्या नक्की सांगा, तुम्ही पण करून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब.